मी सुमन जाधव. मी आज आयो मरणाच्या ओव्या टाकते. काय स्वर्गीच्या देवापशी, काही स्वर्गीच्या देवापशी, तत यमाची घासाघाशी न तत यमाची ग, तत यमाची घासाघाशी न तत यमाची ग, तत यमाची घासाघाशी. काही मानव जन्मामध्ये किती केल्यास एकादशी न किती केल्यास ग, किती केल्यास एकादशी न किती केल्यास ग. काही सोरबिगीच्या देवा, काही सोरबिगीच्या देवा, नाही मागत काय तुला न नाही मागत ग, नाही मागत काही तुला न नाही मागत ग, नाही मागत काही तुला. सुखी ठेवाव माझा चुडा, सुखी ठेवावा माझा चुडा ग, सुखी ठेवावा ग, सुखी ठेवावा माझा चुडा ग, सुखी ठेवावा ग. काही सोरबिगाची वाट, काही सोरबिगाची वाट, वाट लुटून केली पाकन वाट लुटोनी ग, वाट लुटून केली पाकन वाट लुटोनी ग. काही नटव्या माझ्या बंधू, काही नटव्या माझ्या बंधू, सपनी येऊनी दाव मुकन सपनी येऊनी ग, सपनी येऊनी दाव मुकन सपनी येऊनी ग. काही सोरबिगाची वाट, काही सोरबिगाची वाट, वाट लोटता लोट येईना ग, वाट लोटत ग. एवढ्या हौशा माझा बंधू, काही हौशा माझा बंधू, सपनी येऊनी द्यावी भेट ग, सपनी येऊनी ग, सपनी येऊनी द्यावी भेट न सपनी देऊनी ग. काही आई व मिली नार, काही आई व मिली नार, मिली सोमवारी रात्रीच ग, मिली सोमवारी ग, मिली सोमवारी रात्रीच ग, मिली सोमवारी ग, मिली सोमवारी रात्रीच. पाणी कंताच्या हातायाच, पाणी कंताच्या हातायाच ग, पाणी कंताच्या ग, पाणी कंताच्या हातायाच ग, पाणी कंताच्या ग. काही आई व मिली नार, काही आई व मिली नार, तिचा बोबाटा कुणी केला ग, तिचा बोबाटा ग, तिचा बोबाटा कुणी केला ग, तिचा बोबाटा ग. चुळीपात बिळाची घडी, चुळीपात बिळाची घडी, कंत चावडीवरन गेला ग, कंत चावडी ग, कंत चावडीवरन गेला ग, कंत चावडी ग. एवढे आई व मिली नार, काही आई व मिली नार, तिची आगीन दिती शोभा ग, तिची आगीन ग. तिची आगीन दिती शोभा ग, तिची आगीन ग. तिची आगीन दिती शोभा, कृष्णा शेजारी कंत उभा. कृष्णा कडला कंत उभा ग, कृष्णा कडला ग. कृष्णा कडला कंत उभा ग, कृष्णा कडला ग. आय व मिली नार, काही आई व मिली नार. कंत रडी तू ध्याई ध्याई ग, कंत रडी तो ग. कंत रडी तो ध्याई ध्याई ग, कंत रडी तो ग. कंत रडी तो ध्याई ध्याई, तिच्या बाळाला करू काही, तिच्या बाळाला करू काही ग, तिच्या बाळाला ग. तिच्या बाळाला करू काही ग, तिच्या बाळाला ग. एवढी आय व मिली नार, काही आई व मिली नार. आई रडती ध्याई ध्याई ग, आई रडती ग. आई रडती ध्याई ध्याई, चोळी पात विळाची घडी. मळवट भरती भाव जाई ग, मळवट भरती ग. मळवट भरती भाव जाई ग, मळवट भरती ग. काय आई व मिली नार, काय आई व मिली नार. गना गोताला न इंद ग, गना गोताला ग. गना गोताला न इंद ग, गना गोताला ग. बाई शेंडीच्या नारळानं, काही शेंडीच्या नारळानं वटी भरती न इंद ग, वटी भरती ग. वटी भरती न इंद ग, वटी भरती ग. काय आय व मिली नार, बाई I व मिली नार. ल्याक घेत्यात च्या दैर ग, ल्याक घेत्यात ग. ल्याक घेत्यात च्या दैर ग, ल्याक घेत्यात ग. अग तिच्या ती बाळाबाई, तिच्या ती बाळाबाई, शिव पसन गजैर ग, शिव पसोन ग. शिव पसून गजैर ग, शिव पसोन ग. आणि आय मिली नार, काय आय मिली नार. आया बायानो माग सरा ग, आया बायानो ग. आया बायानो माग सरा ग, आया बायानो ग. आया बायानो माग सरा, लिखी आले त्या जागा करा. लिखी आले त्या जागा करा ग, लिखी आल्या त्या ग. लिखी आले त्या जागा करा ग, लिखी आल्या त्या ग. आय व मिली नार, तिला बघाई चला जाऊ. तिला बघाई चला जाऊ ग, तिला बघाई ग.
तिला बघायचला जाऊ, तिच्या करंडी कुंकू ल्यावं, तिच्या सारखं मला यावं ग, तिच्या सारखं ग, तिच्या सारखं मला यावं ग, तिच्या सारखं ग. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक शेअर करा.